नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केट रेट, नाशिक कांदा मार्केट रेट, येवला, आळेफाटा, संगमनेर. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही कांदा मार्केट आहे मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती. आज सरासरी बाजारभाव जो आहे 2100-2200 रुपये सरासरी सगळीकडे बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट रेट जे आहे नाशिक या ठिकाणी सर्वात जास्त आवक आलेली आहे. जवळजवळ 1 लाख क्विंटलची आवक पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आली. सर्वात टॉप मार्केट रेट जो आहे सोलापूर या ठिकाणी 2100 रुपये. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट. 15 रुपये ते 22 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील रोजच्या रोज मोबाईलवरती बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर 15 ते 20 रुपयाचा बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमधील पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, सोलापूर असेल, ही महत्त्वाची कांद्यासाठी उत्पादक शहरे आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आज एकूण जर आवक बघितली 17,600 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी येत आहे. 400 रुपये ते 2100 रुपये पिंपळगाव बसवंत येथील आजच्या टॉप क्वालिटी कांद्याला मार्केट रेट आहे. धुळ्यामध्ये जर बघितलं तर 14,970 क्विंटल आवक आले. 500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव धुळे या शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 20 रुपये आपल्याला धुळे शहरामध्ये आजचा कांदा बाजारभाव दिसत आहे. 5 रुपये ते 20 रुपयापर्यंत बाजारभाव धुळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर मुंबईमध्ये 7,650 क्विंटल आवक आले. 800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर जो आहे मुंबईमध्ये 8 रुपये ते 20 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट अहिल्यानगर मार्केट 9,870 क्विंटल आवक आले. 600 ते 1950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केट या ठिकाणी आपल्याला 600 रुपये ते 1900 रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर सोलापूर महाराष्ट्रात सर्वात टॉप मार्केट रेट 8,330 क्विंटल आवक आले. 400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आजचा कांदा बाजारभाव Onion rate today आज सोयाबीनला 4 रुपये ते 21 रुपये बाजारभाव. अहिल्यानगर 1700, त्याचबरोबर अकोला 1600, अमरावतीमध्ये सुद्धा 2100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. बुलढाणा 1000, चंद्रपूर 2000, छत्रपती संभाजीनगर 1400, धुळे 1400 ते 1700 रुपये, जळगाव 1700 रुपये, नाशिक 1600 रुपये, नागपूर 2000 2100 रुपये, कोल्हापूर 1700 रुपये, धाराशिव 1200 ते 1500 रुपये क्वालिटी कांदा जो आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला कोल्हापूर 1700, पुणे 1800, नाशिक, सांगली 1600 ते 2000 रुपये, सोलापूर 2100 रुपये, ठाणे 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.